या ठिकाणी बदलापुरात पहाटे 4 वाजता कात्रप चौकातील राजेश वॉच हे टायटनचे जे शोरूम आहे या ठिकाणी पहाटेच्या वेळेस चोरी झाली होती आणि हे जे शटर आहे हे तोडून चोरी करण्यात आली होती आणि या दुकानातील जवळपास 25 लाखांचा जो मुद्देमाल आहे तो चोरीला गेला असल्याची माहिती या दुकान मालकांनी दिली होती. आणि आता या चोरीचा जो आहे थांग पत्ता लागलेला आहे. बदलापूर पूर्व पोलिसांनी या संबंधित कारवाई केलेली आहे आणि या चोरीतील आरोपींना चोरांना अटक करण्यात आलेली आहे आणि आज या सगळ्या चोरांना समोर सादर करण्यात आलं. त्याचबरोबर त्यांच्याकडून जो मिळालेला मुद्देमाल होता तो देखील सादर करण्यात आलेला आहे. त्या संदर्भातली बातमी आपण प्रसारित करणार आहोत, पण तत्पूर्वी आपले बदलापूरच्या तमाम दर्शकांना आपण सांगू इच्छितो की टायटनच्या शोरूममध्ये जे मुद्देमाल चोरीला गेला होता त्यातील आरोपी जे आहेत ते चोर पकडण्यात आलेले आहेत आणि मुख्य म्हणजे यातील जे आरोपी आहेत हे सदर आरोपी हे बिहार राज्यातले आहेत आणि बिहार राज्यातली सगळ्यात जी चद्दर गँग ही जी आहे ही प्रसिद्ध अशी चोरांची गँग आहे, मोठी टोळी आहे. या गँगमधील हे आरोपी आहेत ज्यांना अटक करण्यात आलेली आहे. ह्यातील जे आरोपी आहेत हे बिहार आणि काही आरोपी हे मुंबई धारावी झोपडपट्टी या ठिकाणी लपून बसले होते आणि या ठिकाणी जाऊन पोलिसांनी कारवाई करत येथील आरोपींना अटक केलेली असल्याची माहिती आज आपल्याला मिळालेली आहे. सदर अटक आरोपींपैकी मोबिन मुन्ना देवान वय वर्ष 36 याच्याकडून 6 लाख रुपये किमतीचे एकूण 186 घड्याळं हस्तगत करण्यात आलेली आहेत, ज्यामध्ये टायटन सोनाटा या कंपनीची घड्याळं आहेत. त्याचबरोबर या गुन्हेगाराकडून 18 लाख रुपये किमतीचे मोबाईल, महागडे मोबाईल असे 65 मोबाईल फोनसुद्धा हस्तगत करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर सदर गुन्ह्याचा समांतर तपास हा गुन्हे शाखा घटक क्रमांक 4 उल्हासनगर यांच्याद्वारे सुद्धा सुरू होता आणि त्यांच्याकडील एक पथक पोलीस निरीक्षक कोळी व पथक घोडासन बिहार राज्य येथे रवाना झाले होते आणि त्या पथकानं तिकडून एकूण 11 लाख रुपये 11,40,009 रुपये किमतीचे कॅसिओ कंपनी तसेच सोनाटा कंपनी आणि टायटन कंपनीचे एकूण 220 घड्याळं हस्तगत केलेली आहेत आणि ही सगळी घड्याळं मोतीहार जिल्हा पूर्व चंपारण्य बिहार या हद्दीतून हस्तगत करण्यात आलेली आहेत. अटक आरोपीत मोबिन मुन्ना दिवान याचं राहतं घर बिरता चौक हसननगर घोडासन ठाणे राज्य बिहार या ठिकाणी आहे.
सदर आरोपी जे आहेत ते बिहार राज्यातील आहेत आणि ही राज्यांतर्गत टोळी आहे ज्यांनी ही चोरी केली होती. 16 जुलै रोजी ही चोरी झाली होती. आपण या संदर्भात लाईव्ह प्रक्षेपित केलं होतं आणि त्यानंतर आज आपण तमाम बदलापूरच्या दर्शकांना आपण माहिती देत आहोत की या दुकानात चोरी झालेले आरोपी जे आहेत त्यांना पकडण्यात आलेलं आहे आणि जवळपास 17 लाख रुपये किमतीची जी घड्याळं आहे ती त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेली आहेत. बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे यांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिलेली आहे आज. आणि या संदर्भात पोलिसांनी केलेल्या कामाचं नक्कीच आपण कौतुक केलं पाहिजे. आणि ही जी राज्यांतर्गत टोळी आहे बिहार राज्यातून बदलापुरात चोरी केली जाते, बिहार राज्यातील चोरांकडून कुठेतरी बदलापूर असुरक्षित असल्याची भावना आता बदलापूरकरांमध्ये आहे. परप्रांतीय येऊन बदलापुरात चोरी करतायत, इतर गुन्हे घडतायत त्यामुळे, आणि त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्र जो सुसंस्कृत महाराष्ट्र ज्याच्याकडे कुठेही अशा कुठल्या गुन्ह्यांचं गालबोट लागत नव्हतं ते आता महाराष्ट्र राज्याला सुद्धा गालबोट लागायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बदलापूरसारखं जे शहर आहे, सुसंस्कृत शहर, त्याची सुद्धा कुठेतरी जी ही आहे ती कुठेतरी कमी होते आणि त्यामुळे आपल्याला बदलापूरकरांना, तमाम बदलापूरकरांना एक भीती असते, धास्ती असते की आत्ताचा आणि उद्याचा दिवस देखील कसा असेल. त्याच्यामुळे बदलापूरकरांना, तमाम बदलापूरकरांना आपण माहिती देऊ इच्छितो की टायटन शोरूम जिथे चोरी झाली होती तेथील सगळे आरोपी जे आहेत ते पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे आणि जवळपास 17 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल घड्याळ ही हस्तगत करण्यात आलेली आहे. ही माहिती जर तुम्ही पाहत असाल तर नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि पाहत रहा आपले बदलापूर. मोहिनी जाधव, बदलापूर. ओके.